ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अजित पवारांकडे जाणारे नेते आधी आमच्याकडे येणार होते गिरीश महाजन. आमच्या विरोधात लढणाऱ्यांना महायुतीत घेऊ नये असे ठरले असताना देखील आज नेते अजित पवारांकडे जात आहेत. मात्र हेच नेते आधी आमच्याकडे येण्यासाठी उत्सुक होते असा गौप्यस्फोट आज नामदार गिरीश महाजन यांनी केला. तर या इन्कमिंग बाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत त्यांची कुठेतरी अ, अ, स- त्यांनी जे काही का कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांच्यावर.
आता पालकमंत्री म्हणताय म्हणजे आता ते जास्त लक्ष घालतात माझं तिकडे लक्ष नाही पडतं ते चर्चा असेल ना म्हणूनच ते बोलताय.
हो भ्रष्टाचाराचे आरोप असतानाच महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय. काय सांगा?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही बी जे पीचा एक प्रोटोकॉल आहे कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं त्यांचं काय पूर्व च- सगळं चारित्र्य काय आहे आर्थिक व्यवहार काय आहेत हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
शरद पवार गौतम अदानी यांचे दोन तास बैठक झाली पुण्यामध्ये. गुप्त दरवाजाद्वारे ही चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं.
पवार साहेब अदानींशी नेहमी चर्चा करतात त्यांची मैत्री फार घट्ट आहे. इकडे त्यांच्या लोकांना यांच्या विरोधात बोलायला सांगायचं तिकडे मैत्री करायची त्यांच्याशी चर्चा करायची हे त्यांचं नेहमीचंच आहे.
हो गोव्यामध्ये सहा
शरद पवार गटामध्ये आता भाकरी फिरले जाणार आहे. अनेक पद ते बदलवतात आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या.